नमस्कार. कला ही हॉस्पिटलला येते आणि सौरभला भेटते. सौरभला ती सगळं विचारते आणि सौरभ काही सांगायला तयार होत नाही. शेवटी कला ही त्याला पोलिसांची भीती दाखवते. तेव्हा सौरभ कुठे सत्य ओकायला तयार होतो आणि तो सगळं सत्य कलाला सांगतो. आता मात्र कलाच्या पायाखालची जमीनच सरकते. कला म्हणते, तुम्ही हे सगळं आता माझ्यासमोर बोललात ते सगळं आमच्या घरी येऊन सगळ्यांसमोर बोलायचं आहे. तेव्हा सौरभ म्हणतो, नाही नाही, मी असं नाही करू शकत. तेव्हा कला म्हणते, मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, तुम्ही खूप चुकीचे वागला आहात. असे खोटे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट देणं हा गुन्हा आहे, नाहीतर मी पोलिसांना फोन करेन. तेव्हा सौरभ परत एकदा घाबरतो. पोलिसांचं नाव काढताच सौरभ तयार होतो. हा येतो येतो, तुम्ही म्हणाल तिथे येतो आणि मी सगळं नैनाचं सत्य सांगायला तयार आहे. सौरभ म्हणतो, आता जर मी गेलो नाही तर पोलीस माझं लायसन्स जप्त करतील, त्यामुळे मला आता गेलंच पाहिजे. आणि आता मला काही नैनाकडून पैसे मिळतील असं वाटत नाही, कारण नैना ही तर आता पकडली गेली आहे, तिचं सत्य आता सगळ्यांसमोर उघड झालं आहे. त्यानंतर कला ही सौरभला घेऊन घरात येते. आता त्याला बघून घरात सगळ्यांना धक्का बसतो. नैना तर हादरून जाते. नैना ही सौरभला खुणावत असते की काहीही बोलू नकोस, माझं नाव घेऊ नकोस, सगळा ब्लेम हा कलावर कर. पण सौरभ काही नैनाकडे लक्ष देत नाही. कलाने जसं सांगितलं आहे तसंच आता सौरभ बोलणार आहे. कला सगळ्यांना एकत्र करते आणि सौरभला विचारते, बोल, तू जे काही मला आता हॉस्पिटलमध्ये सांगितलंस ना ते सगळं सत्य आता खरं खरं इथे सांग. नैना मोठ्या माजात असते. तिला असं वाटतं की सौरभ हे सगळं आता कलावर आरोप ढकलणार आहे, तिचं काहीच नाव कुठे घेणार नाही. पण सगळं उलट होतं. सगळं जे सत्य असतं पहिल्यापासून नैनाने त्याला कसं सगळं खोटे खोटे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट तयार करायला सांगितले आणि नैनाने त्याला त्यासाठी किती रुपये दिले हे सगळं सौरभ हा चांदेकरांसमोर सांगतो. आता मात्र सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. आता आबांना खूपच राग येतो. आबा पुढे येतात आणि नैनाचं चांगलंच थोबाड फोडतात आणि म्हणतात, बघ, कला बोलली होती की तिचा यात काहीही दोष नाही, ती निर्दोष आहे आणि तू दोषी आहेस. तिनं सिद्ध केलं ना, तिने 2 दिवसाचा अवधी घेतला होता, पण तिने एकाच दिवसात सिद्ध केलं की ती निर्दोष आहे म्हणून. अगं सत्याला कधी मरण नसतं ग. कलाची बाजू सत्याची होती, त्यामुळे ती उघड झाली. सत्य कधीच लपत नसतं. त्यानंतर अद्वैत हा सौरभला जायला सांगतो. आता मात्र नैनाचं सगळं बिंग फुटल्यामुळे प्रत्येक चांदेकर नैनाच्या समोर येऊन नैनाला काही ना काहीतरी बोलतो आणि तिचं मुस्काट फोडतो. आता मात्र कला म्हणते, नाही, आता नैना तू या घरात राहू शकत नाहीस. आणि नैनाचा हात पकडते आणि फरफटत तिला घराच्या बाहेर घेऊन येते आणि ढकलून देते आणि दार लावून घेते. अद्वैत सरोजला म्हणतो, बघितलंस ना आई, मी तुला बोललो होतो की यात खरेचा काहीही दोष नसणार, खरे निर्दोष आहे, कारण खरे ही नेहमीच खरं बोलते, ती कधीच खोटं बोलत नाही आणि अशा चुकीच्या गोष्टी ती करणारच नाही. माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. आता मात्र सरोजला खूपच राग येत असतो, पण सरोज काय बोलणार, कलाने तर नैनाचं बिंग सगळ्यांसमोर फोडलेलं असतं, त्यामुळे सरोज गप्पच असते. अद्वैतचं सगळं बोलणं ऐकून घेत असते. आता शेवटी चांदेकरांच्या घरातून नैना ही कायमची घराबाहेर पडली आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.